अभिनेत्री सोनाली बेंद्रे यांचा सध्या हात फ्रॅक्चर झालेला एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नुकत्याच त्या एअरपोर्टवर स्पॉट झाल्या आणि त्यांचा फ्रॅक्चर झालेला हात बघून पॅप्सने त्यांना प्रश्न विचारलेत. पडले आणि मला लागलं असं सोनाली बेंद्रे यांनी उत्तर दिलंय.
मॅडम.
नमस्कार मॅडम. काय झालं हाताला? सांगा ना.
मॅडम इकडे बघा ना. मॅडम इकडे या ना मॅडम. अरे कॉल जा रही हो, तिकडे बघा ना.
ये भाई जैसे गिर गया था अभी, बहुत बुरा वाला.
पूरा हाथ.
सोनाली यांनी काही दिवसांपूर्वीच मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात हजेरी लावली. तेव्हा सुद्धा मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि त्यांच्या भेटीच्या चर्चा रंगल्या होत्या. तर आता त्यांचा फ्रॅक्चर झालेला हात बघून प्रेक्षकही काळजी व्यक्त करतायत. सोनाली यांनी आपल्या अभिनयाने बॉलिवूडलाही वेड लावलंय. पण बॉलिवूडमध्ये काम करत असताना त्यांनी नेहमीच त्यांचं मराठीपण जपलंय. तर त्यांना कॅन्सरचाही सामना करावा लागला होता. त्यावर मात करून पुन्हा एकदा त्यांनी जोमाने कामाला सुरुवात केली आहे. त्यांचे लुक्स आणि पॅपसोबतचा संवाद नेहमीच चर्चेत येतो. सोनाली यांना पुन्हा एकदा तुम्हाला सिनेमांमध्ये पाहायला आवडेल का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.